विखे कर्डिलेंसमोर तनपुरेंचं अवघडच, 40 वर्षाचा इतिहासच काढला. राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार सध्या शिगेला पोहोचला आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या या निवडणुकीची धुरा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले यांच्यावर आहे. याच अनुषंगाने शुक्रवारी राहुरीत झालेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात विखे कर्डिले यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या सत्ता काळातील कुंडलीच बाहेर काढली. राहुरी नगरपालिकेत गेल्या 40 वर्षांच्या सत्ता काळात तनपुरेंनी काहीच केले नाही, असं मंत्री विखेंनी सांगितलं. ना क्रीडांगण, ना रुग्णालय, ना दलित वस्ती सुधार योजना, कोणतेच काम पूर्ण झाले नाही. मग तरीही सत्ता का लागते हे राहुरीच्या नागरिकांनी त्यांना विचारायला हवं, असं विखेंनी स्पष्ट केलं. राहुरीचा विकास हा स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्यकाळात सुरू झाला. त्यामुळे त्यांचं अपूर्ण स्वप्न आता पालिका भाजपच्या ताब्यात घेऊन आपल्याला पूर्ण करायचंय, असं अक्षय कर्डिले यांनी स्पष्ट केलं. विखे कर्डिलेंनी तनपुरेंच्या कार्यकाळावर पुराव्यासह केलेले आरोप सध्या चांगले चर्चेत आले. यंदा राहुरी पालिकेत सत्तांतर होईल अशी स्थिती तयार झाली आहे.